हा? दादा कुठे गेला आपला? यशस्वी, दादा कुठे? दादा
करमतंय का दादा नाही तर?
नाही ना, लय शांतता, शांतता, नीरव शांतता.
माऊ का गं चालली? झोपणार आहे लगेच? थांब की, ये की. हा कुठं जाऊ ना जेवण झाल्यावर.
चलो.
आमचा विहान दादा गावाला गेलाय तर आम्हाला करमत नाही. घरात एवढी शांतता झाली, एवढी शांतता कधीच नसते घरात. का हो? म्हणजे बाबूला करमत नाही ना दादा नाही तर? करमतंय का तुला? करमतंय?
यशस्वी, दादा कुठे?
कुठे गेला?
कुठे गेला दादा?
कुठे गेला दादा? कुठे गेला? आमच्या दादाला सुट्ट्या येतात. दादा गेला गावाला, आजीकडे गेला. हा म्हणजे बाबूला नाही करमत. आवाज दे दादाला, दादाला आवाज दे, दादा आवाज दे, दादा दे आवाज दे, दादा ये ये करती बघा ना. दादा आवाज दे, तू आवाज दे दादा.
बोलो दादाला. ये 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 दादा ये. कुठे गेला मला सोडून एकटीला? मला का नाही नेलं दादा?
हा दादा, बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा चल येते माझ्याकडं, चल चल यशस्वी, चल चल चल. गंमत बघा बरं का, आता यायची नाही, दाखव ना. चल ना बाळा यशस्वी, चल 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 चल. आली आली आली. नको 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 नको, बाबांकडेच थांब. चल बाबांना फ्रेश होऊ दे, मग जा बाबांकडं. पेन चल चल. शान बाळे आमचं, शान बाळे आमचं.
पेन इकडं आण.
पेन दे बाबांना, लागन टाळूला. पेन घ्या त्याच्याकडून.
No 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 no, सोड.
पेन नको, पेन नको, बॉल घे, धर धर, हा बॉल घे, धर. हे बघ बॉल, खेळा जा, बॉल घेऊन ये, ये आण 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 आण.
लय थंडी वाजली.
खूप थंडी आहे ना बाहेर. आता काही काम नाही करून देत, नुसती फिरती इकडून तिकडं, तिकडून इकडं. काय
बिस्किट दे तिला एक.
काय खारे शेंगदाणे आणले का? थंडी वाजते म्हणून. हो, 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 मखाना मखाना बिस्किट फोडलेलं आहे ना. यशस्वीसाठी मी सॅरलॅक तयार करते. 3, 4, 5 आपल्या आवडीप्रमाणे काजू बदाम घ्यायचे. आणि मस्त तुपात असे भाजून घ्यायचे. भाजून म्हणजे तळून घ्यायचे. व्हिडिओ वगैरे काय बनवायचा नव्हता, मग म्हटलं चला आता बनवतेच आहे तर व्हिडिओ पण शूट करू, म्हणजे ज्यांच्या घरात लहान मुलं आहे त्यांना पण फायदा होईल अशा पद्धतीने. त्याच्यानंतर इकडं मखाना आहे, आपल्याला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये घ्यायचा. त्याच्याशी एकदम पावडर करून ठेवली ना तरी पण चालते. आता सध्या हे जर खाल्ले ना तर असे दाताखाली दाबले जातात ज्यावेळेस आपण भाजत नाही तेव्हा. आणि ज्यावेळेस आपण छान असे कुरकुरीत भाजतो ना त्यावेळेस असे एकदम हे कुरकुरीत होतात. असं फोडलं तरी आवाज येतो. ते भाजल्यानंतर मी दाखवते. आता आधी दाबला होता त्यावेळेस ना असा फुटत नव्हता, चेपला जात होता मखाना. आता बघा तरी अजून व्यवस्थित भाजायचा चांगला. आता गरम आहे, थंड झाल्यावर दाबून बघा, पण मी आता दाखवण्यासाठी दाबते. असं तोडल्यानंतर इझिली असा चुरा झाला पाहिजे. आणि आंबाळा झालं यशस्वी. चांगले स्वच्छ धुतलेल्या चाळणीने असं चाळून घ्यायचं. छोट्या चाळणीने चाळलं का भरपूर वेळ लागतो, त्याच्यामुळे अशी पिठाची चाळण घ्यायची. ही माझ्याकडे एक्स्ट्राची आहे, दळणातली नाही. तर आता चाळल्यानंतर बघू शकता इकडं बदाम, काजू आणि मखाण्याचे तुकडे तुकडे राहिलेत. आणि हे जर चाळलं नसतं तर हे तुकडे बाळाच्या घशात वगैरे अडकले असते. जर बाळ छोटा असेल तर, मोठं बाळ असेल तर डायरेक्टली दिलं तर चालतं. अशी मस्त पावडर तयार झाली आहे. ही पावडर अशी भरून ठेवायची, म्हणजे त्याच्यात हवा नाही गेली पाहिजे.
आता एवढी पावडर मी भरून ठेवली, ही नंतर वापरणार आणि इकडच्या पावडरचं मी आता यशस्वीसाठी बनवणार आहे खायला. इकडं मखाना आहेत थोडेसे, ते मी माझ्यासाठी ठेवले. बनवून ठेवल्यावर टेन्शन नसतं. आता कशी यशस्वी रडती पाठीमागं, तिला भूक लागली. आधीच ते बनवलेलं असतं तर मला एवढा वेळ लागला नसता. आता पटकन गॅस मोठाच केला, पाणी गरम करते. देते, थांब बाबू, लगेच देते. हां, वाटी घेतली, तर हे वाटीमध्ये ते प्रीमिक्स घेतले 2-3 चमचे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. त्याच्यानंतर इकडं पाण्याला छान उकळी आली आहे. आता हे याच्यामध्ये टाकायचं, जेवढं घट्ट पाहिजे पातळ पाहिजे त्याच्यानुसार क्वांटिटीमध्ये पाणी टाकायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. टकलीला टकलीला भूक लागली, कशी बघत <laughs> तो कोल्हा नाही का द्राक्षाच्या बागाकडं, द्राक्षाच्या बागात असं द्राक्षांकडं बघतो तसं वाटतंय, है ना? हा हो, लय भूक लागली. देते देते.